वीरशैव कक्कय्या ढोर समाजातर्फे श्री सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त निघणाऱ्या तैलाभिषेक सोहळ्यादिनी दिवसभर काँग्रेस भवन समोरील गुरुपीठ मंदिराजवळ भक्तगणांना मसाला दूध व पाणी वाटपाचा उपक्रम उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी वीरशैव कक्कय्या महाराज व श्री सिद्धरामेश्वर महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या उपक्रमाचा शुभारंभ शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष मनीष काळजे यांच्या हस्ते पार पडला. याचे संपूर्ण नियोजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र वटकर यांनी केले होते. या उपक्रमाप्रसंगी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांची प्रमुख उपस्थिती होती. उपक्रमास वीरशैव कक्कय्या नागरी पतसंस्थेचे सौजन्य लाभले होते. हा उपक्रम गेल्या सतरा वर्षापासून अविरतपणे राबविला जात आहे. श्री सिद्धरामेश्वर भक्तगणांसाठी मसाला दूध व पाणी वाटप उपक्रमाचे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष मनीष काळजे यांनी कौतुक केले.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेच्या पहिल्या दिवशी अडुसष्ट लिंगाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या सर्व भाविकांकरिता सन्मान्य आपल्या जितेंद्र होटकर साहेब यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून येथे प्रसाद म्हणून दूध वाटपाचा कार्यक्रम होत असतो. यावर्षी देखील तो कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. या याचं पूजन करण्यासाठी मला बोलवलं त्याबद्दल मी समस्त वीरशैव कक्कय्या ढोर समाजाचे आणि सर्व अनुयायांचे, त्यांच्या परिवाराचं मी खरं तर आभार मानतो. आणि या ठिकाणी यावर्षी नव्यानं सांगायचं झालं तर अडुसष्ट लिंगापैकी एकावन्नावे लिंग असणाऱ्या या लिंगाच्या सुशोभीकरणासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दहा लाख रुपयाचा निधी दिला आणि त्याचं काम देखील पूर्ण झालेलं आहे. त्या कामा काम पूर्ण झाल्याबद्दल नागरिकांमध्ये, भाव भाविकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे.
याप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष सुरेश कटकदोंड, संतोष बोराडे, पुंडलिक अवसरे, सूर्यकांत शेरखाने, गिरजप्पा कटकदोंड, शिवाजी नारायणकर, शशिकांत कटकदोंड, संजय दडके, आनंद दडके, रोहन अवसरे, मनीष ओटकर, धनराज ओटकर, सुनील शिवशरण, भाऊसाहेब शेरखाने, सिद्धेश्वर शिंदे, सुनंदा इंगळे, सविता इंगळे, छाया नारायणकर, मीनाक्षी अवसरे आदी मान्यवरांसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.